मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर आज सासूरवाडीला आलो होतो काही कारणानिमित्त. तर पहा तुम्हाला दाखवतो या ठिकाणी सुबाबळ लावलेली आहे बा. माहीत नाही कसं इन्कम असेल त्याच्यात, काय सोर्स असेल, पण मी ऐकलं होतं, म्हणजे सासूबाईंनी सांगितलं होतं. तर ही पूर्ण सुबाबळ आहे. इकडं समोर देखील आहे, तुम्हाला दाखवतो बा. हे पहा, ही मोठी झालेली. आणि कोणतरी म्हणे सुबाबळ म्हणजे विकल्या जाते. आता कशी विकल्या जाते माहीत नाही, पण अगोदर या ठिकाणी मी कापूस वगैरे अशी पिकं पाहिलेली आहे आणि एकदम जबरदस्त ऊस वगैरे. आणि त्यांनी हे सगळं सोडून सुबाबळ केली. आता काय कारणाने केली माहीत नाही, पण थोडंसं माहिती घ्यावं लागेल कसं काय आहे ते. तर असं आहे पहा. चला गावाकडे निघलो. इथं ढोरजळगावमध्ये एक अल्बम पोस्ट करायचा लग्नाचा, आणि हा तो अल्बम पहा. आणि मग तो पोस्ट केल्यानंतर गावाकडे निघायचं. चला.
तर मंडळी असं गवत आणि अशी कपाशी आणि रोटा मारून अशी केली पाहिजे.
आपली नाही आहे, शेजारीची आहे. रोटावेटर चालवण्यासाठी आलोय मी फक्त. तर मंडळी सहजच कॉम्प्युटर चालत असताना मला एक जुना व्लॉग सापडला पहा, जो की या चॅनलवर मी टाकलेला नाही आहे. 2023चा व्लॉग आहे, पण त्यातलं थोडंसं मला काही छान वाटलं म्हणून ते आजच्या व्लॉगमध्ये मी टाकत आहे पहा. पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आज 8 ऑगस्ट 2023 आणि अशी कपाशी दिसते पहा आपली सध्या. आणि सध्या तरी स्वतःचं असं काही विशेष असं कर्तृत्व नाही आहे. बापाची जमीन आहे आणि तीच कसवली तर थोडंसं जगण्याला साधन निर्माण झालं आहे. आणि मित्रांनो, माणसाचं असं आहे पहा की कुठेही जरी आपण गेलो ना तर ते काम आपल्याला अवघड वाटतं आणि दुसरं काम आपल्याला सोपं वाटतं. आणि ज्यावेळेस सोप्या कामात आपण जर गेलो ना तिथं, तर ते कामही आपल्याला नंतर अवघड वाटतं. आणि हे सगळीकडेच होतं आहे असं. तर हसत खेळत जगा, कारण आयुष्य म्हणजे काय आहे, एका ठिकाणी जाण्यासाठी स्पर्धा नाही, हा एक प्रवास आहे आणि त्या प्रवासाची मजा आपल्याला घ्यायची आहे. मित्रांनो, आज मला जाणीव झाली की मी अगोदर उगाचच रडत होतो. बापानं जमीन दिली, देवानं आरोग्य दिलं, याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे आपल्याला. हे पहा, कावळे साहेब आलेत, काय म्हणतायत माहीत नाही.
हो, छोटा छोटाल्या बेंडक्या खात आहेत. पाण्यामध्ये वाहून आलेल्या छोटाल्या बेंडक्या, बेडूक, बेंडक्या म्हणजे बेडूक, त्या खाण्यासाठी आले. आणि इकडे दोन कोळसे बसलेले आहेत. यापैकी आत्ताच एक आपल्या डोक्यावर येऊन बसला होता. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात मी अशी करत आहे पहा. आज सकाळी सकाळी रात्रीची लाईट असल्यामुळं पाणी धरत आहे आणि त्यावेळेस इकडं आलोय तर हा पक्षी पहा डोक्यावर येऊन बसलाय. कसा मस्त आहे आणि किती डेअरिंग बाज आहे पहा, आहे की नाही? वा वा वा. भाईसाहेब नमस्कार, कसं काय, बरं आहे का? मग थोडं सरळ डोकं करू का? वा वा. मंडळी नमस्कार नमस्कार नमस्कार. हे भाईसाहेब पहा किती छान आहे आणि किती डेअरिंग बाज आहे पहा. एवढा कॅमेराही जवळ येतोय तरी उठत नाही. मस्त आहे, है ना भैया? वाव, खूपच सुंदर पक्षी आहे. आणि हे पहा मित्रांनो, कपाशीला पाणी धरण्याचं काम आपलं चालू आहे आणि याच्यासोबत फारच छान मैत्री झाली आणि खूपच डेअरिंगबाज पक्षी आहे हा. सारखा सारखा माझ्या डोक्यावर येऊन बसतोय. एक नंबर आहे, है ना? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण अशाच छान छान आणि सुंदर सुंदर दुर्मिळ अशा गोष्टी मी तुम्हाला माझ्या व्लॉगमधून दाखवणार आहे. आणि मित्रांनो, या शेतीच्या कामातून थोडासा वेळ भेटला ना, मग मी बाहेर फिरायलाही जाणार आहे आणि तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर चला मग, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा मित्र पहा आपला छोटा, किती छान आहे आणि किती डेअरिंगबाज आहे पहा. सांगा बरं, आवडला की नाही तुम्हाला?
आणि हाच माझा नवीन मित्र पहा, आणि पाणी धरतोय तर इथं येतोय तो. हे पाणी चालू आहे आपलं ऊस आणि कपाशीला. आणि आज खूप गट्टी जमली त्याच्याशी, सारखा सारखा येतोय माझ्या डोक्यावर बसतोय.
अरे मित्र, मी घरी चाललो भाऊ, तुला यायचं घरी? चल माझ्या घरी येतो का? ए मित्रा, चल ना घरी चल ना. हां, आता लाईट गेली, पाणी संपलं, आता घरी जातो मी. येतो का तू? चल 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 चल, येतो. अरे सर, तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग आपण इथंच संपूया आणि भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग.
तर मंडळी, असा होता हा जुना व्लॉग आणि हा जुना व्लॉग पाहिला आणि छान वाटलं मनाला. आणि आणखी एक गोष्ट जाणवली, हे 2023 त्यावेळेस होतं, आता हे 2023 पुन्हा परत येणार नाही आहे. आणि हे असंच आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात देखील चालू असतं. जो गेलेला काळ आहे ना तो पुन्हा परत येणार नाही आहे. तो जोपर्यंत आपल्या हातात आहे ना तोपर्यंत त्याची मजा घ्यायची. तर ही गोष्ट मला समजली, आपल्यालाही समजेल अशी आशा करतो. आणि आजचा हा व्लॉग इथंच संपवतोय. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.